सर्व कर्मचारी कॅडरला सूचना आहे, सर्वांनी समोर बसा, खाली बसा तरी चालतं.
सगळ्या ताईंना विनंती आहे, आपण आपला मोर्चा पुढच्या दहा मिनिटांमध्ये निघणार आहे. ज्या कोणी अजून यायचं बाकी असेल तर त्यांनी कॉल करा एकमेकाला, कुठपर्यंत आहे ते विचारा. ज्या आपल्या ह्या बसलेल्या ताई आहेत, जरा मंडपाच्या इकडे येऊन जा. आजचा दिवस आपण थोडा उन्हात पण तापलो गेलो तरी काही अडचण नाही. उठा लवकर, समोर येऊन जा. सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण पण समोर येऊन जा. या समोर.
ताई, छत्री बंद करा.
अजून पण बसलेल्याच आहे आपल्या ताई. सगळ्या कॅडरला विनंती आहे की समोर या समोर. पुढच्या दहा मिनिटांमध्ये आपल्याला निघायचं आहे. सगळ्याकडे टोप्या आहे, टोप्या घालून घ्या, ऊन लागणार नाही. छत्र्या पण सांगितलेल्या, छत्र्या पण करून घ्या जे उन्हात बसलेले असेल त्यांनी. जर जास्त ऊन लागत असेल, आपण सगळे उन्हातलेच लोक आहे.
म्हणा ना मग, जा ना तिथं. जा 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 तिथं, मी बोलतो तिथं, जा.
नाही छत्री टाकली तरी चालते, टोप्या आहे.
तू बसा ना, जायचं जा.
मिळेल तिथं, जिथं मिळेल जागा तिथं बसा. कर्मचाऱ्यांना विनंती आहे, उभं राहण्यापेक्षा व्यवस्थित उभ्या बसून जा, नाही तर कुठेतरी त्यांच्या शेजारी बसा. या सगळ्यांना इकडे येऊन जा
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, लाईव्ह आहे.
महिला संघटनेचे अध्यक्ष यांनी समोर यावं. क्रुझर, ज्या क्रुझर आहे, क्रुझर वाल्यांना विनंती आहे की ती क्रुझर तिथून हलवा, आयटाच्या पाठीमागे जाऊ द्या. ती क्रुझर कोणत्या तालुक्याची आहे, समोर उभी आहे ती. हॅलो, जिल्हा महिला संघटनेचे ज्या पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी समोर यावं.
सर्व तालुका अध्यक्ष समोर येतील. सर्व तालुका अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष, महिला कार्यकारिणीचे सर्व तालुका अध्यक्ष समोर येतील.